रामकृष्ण हरी मंडळी, आज आम्ही लेट उठलो. मला आवडायला लेट झालं. आम्ही आमचं आवडून घेतलं, मजा पण केलो. आम्ही एक झोप काढली, खेळायला बाहेर आलो. मला मामाच्या गावाला खूप आवडतं. चला आता माझी मम्मा किटकॅट खेळणार आहे. वाव, माझी मम्मा किती छान खेळते.
5 minutes later.
आता मी बुवा फेकणार आहे.
Oh my God! Wow!
आता भाऊ बॅटिंग करेल.
चला आता आपण जाणार आहोत नवीन लॉन्सकडे. इकडे सगळे आंब्याचे झाड आहेत आणि हे आहेत आमच्या प्रशस्त लॉन्सचे मालक. एक मिनिट.
किती छान लोन्स आहे ना बाबाचं. अमेझिंग. घराच्या मागे लोन्स आहे.
Trishu, वायरी सांभाळ, वायरींना नको हात लावू. मागच्या वेळेसपेक्षा भरपूर काम झालेलं आहे. काम चालू आहे अजून, त्यामुळे सगळा पसारा पडलाय. स्पेस भरपूर मोठा आहे आधीच्या लॉन्सपेक्षा. आधीचं लॉन्स थोडं छोटं येतं, हे भरपूर मोठं आहे. I hope वर्षभरात काम पूर्ण झालंच पाहिजे. बघूयात किती दिवस लागतात. मी एकच रूम दाखवते. इकडे बहुतेक असं ग्रीनरी वगैरे काहीतरी करण्यात येईल. इकडे असं मोठे बेडरूम्स आहेत. हे वधू कक्ष, वर कक्ष आणि बरंच काही, वॉशरूम, एटसेट्रा एटसेट्रा. तुला कोण एक भिंत.
बघितलं का माझ्या बाबाचं lawns? माझ्या बाबाचं lawns आवडलं का तुम्हाला? चला आवडते, या या या. नमस्कार.
हा इकडे गावाकडे जाण्याचा रस्ता आहे. इकडे गावात जातो आणि इकडे सटाण्याकडे जाण्याचा रस्ता आहे. लो त्या साईडने होतो, आता परत जाणार आहोत या साईडने. इकडे पुढे गाळे आहेत, आपण इकडून जाऊया. इकडे जास्त उंच आहे. आपण आलोय आता खाली. सो आता आपण पोचलोय परत घरी. म्हणजे आपण इकडून गेलो आणि पूर्ण इकडंच राऊंड मारून आलो. हे आहे आमचं घर. लालू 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 हाय आमचा लालू,
आमचा एकमेव कुत्रा आहे बुद्धी.
जो आम्हाला जास्त दिवस टिकलाय. हे तर आमच्याकडे जर्मन शेफर्ड टिकत नाही. गाईज, आजसाठी एवढंच. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. Bye bye.